तर मी ना आता बनवते जवसाची चटणी. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी काय करायचं, तव्यामध्ये छान असं जवस भाजून घ्यायचं. कमी गॅसवर भाजायचं जवस, जेवढं कमी गॅसवर व्यवस्थित जवस भाजेल ना तर तेवढी छान खमंग अशी चटणी लागते. तर बघू शकता गॅस माझा कमीच आहे आणि म्हणजे जवस स्वस्त पण आहे आणि जवस खाल्लेलं चांगलं पण असतं, केसांसाठी स्किनसाठी जवस चांगलं असतं. त्यामुळं अधूनमधून चटणी करून खायची. तर इथं बघू शकता जवस भाजते ना, तर भाजलेलं कसं ओळखायचं, ज्यावेळेस जवस असं भाजताना तडतड असा आवाज येईल ना, तर जवस असं तव्यामधून उडायला लागलं ना, मग जवस साईडला काढायचं. एकदम असं खमंग वास सुटतो जवस कमी गॅसवर भाजल्यावर. नंतर साईडला काढून घेतल्यावर त्याच्यातच मी थोडंसं खोबरं खिसलेलं ते भाजून घेतलं. जवस आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, थंड करायचं बरं का. पूर्णपणे जवस थंड झाले की त्याच्यामध्ये जवस घालायचं, लसूण घालायचा बारीक ठेचलेला आणि जे आपण भाजून घेतलेलं सुकं खोबरं होतं ते घालायचं. आणि तर घरीच मिरच्या आणून बारीक केलेली ती मिरची आहे तांबडं तिखट, तांबडं तिखट मीठ घालायचं आणि बारीक करून घ्यायचं. मस्त पटकन होणारी आपली जवसाची चटणी तयार झाली. तर मी ना आता बनवते शेंगदाण्याची चटणी. तर शेंगदाण्याची चटणीसाठी लोखंडाच्या तव्यामध्ये छान असं शेंगदाणे भाजून घ्यायचे. कमी गॅसवर शेंगदाणे भाजायचे. जेवढे छान कमी गॅसवर शेंगदाणे भाजतील ना तर तेवढी छान चटणी होते. नंतर मग काय करायचं, शेंगदाणे भाजला किंवा हे बघा असं सगळं असं शेंगदाण्याचे टरफर आहे तर तो निघतोय. मग शेंगदाणे चांगले थंड होऊ द्यायचे. थंड झाल्याशिवाय चटणी घ्यायला करायला अजिबातच घ्यायची नाही. नंतर शेंगदाणे पूर्ण थंड झाले का मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर लसूण घालायचा, नाही लसूण घातला तरी पण चालतोय, पण थोडासा लसूण घालते मी. नंतर चांगले 2-3 चमचे तांबडं तिखट घातलं, मीठ घातलं आणि मिक्सरमधून फिरवून घेतलं. थोडंसं तिखटपणा कमी वाटला त्यामुळे अजून थोडंसं तांबडं तिखट ॲड केलं, थोडंसं तेल घालायचं आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. तर बघू शकता एकदम पटकन होणारी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली. कशी झाली ते नक्की सांगा. आता बनवते मी तिळाची चटणी आणि तिळाची चटणीसाठी लोखंडाच्या तव्यामध्ये तीळ भाजून घेते. तीळ अगदी कमी गॅसवर भाजायचे आणि जेवढे कमी गॅसवर तीळ भाजतील ना तर तेवढी खमंग चटणी होते. त्यामुळे तीळ भाजायला गडबड अजिबात करायची नाही. देशी तीळ शक्यतो घ्यायचे तिळाची चटणी करण्यासाठी. आणि इथं बघू शकता आपले तीळ छान असे भाजले की पूर्ण प्रॉपर चांगलं थंड करायचे. तीळ गरम आहे तोपर्यंत चटणी करायची नाही. तीळ एकदम छान असे थंड झाले की नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर सुकं खोबरं घालायचं किंवा नाही घातलं तरी चालते, पण मला आवडतं त्यामुळे मी काय करते, कुठली पण चटणी करताना ना त्याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं घालत असते मी. छान सुकं खोबरं लालसर असं भाजायचं, त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं, ठेचून थोडासा लसूण घालायचा आणि थोडंसं मीठ घालून जे तांबडं तिखट आहे ना तर ते घरी बनवलेलं तांबडं तिखट आहे, जे विकत मिरच्या आणून घरी बनवतो, त्यामुळे तिखट खूप जास्त असतं, भलं कलर येत नाही पण तिखट चटणी खूप होते. त्यामुळे तांबडं तिखट थोडंसं बेतानीत घालायचं आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तुम्हाला खूप डार्क अशी चटणी हवी असेल ना तर वाटलं तर आपण जे बेडगी मिरचीचं लाल तिखट असतं ना कलरसाठी ते वापरू शकता. तर इथं बघू शकता एकदम पटकन होणाऱ्या आपल्या तिन्ही चटण्या तयार झाल्यात. कशा वाटल्यात त्या नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.